आमच्या मामांनी म्हणजे आमचे मामा आहेत हा यांनी लग्न जमवलं पण मागच्या महिन्यात तसं माझं लग्न जमलं होतं पण घोटाळा असा झाला आमच्या मामांनी मंगल अष्टका म्हणण्याकरिता ब्राह्मण काका कर्नाटकचा बोलवला त्या कर्नाटकच्या ब्राह्मण काकानं त्यांच्या भाषेच्या मंगल अष्टका सुरू केली आया, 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 आया। मावशी माझा नवरास पळून गेला इकडं आलाय असं मला समजलं शोधित शोधित मी इथपर्यंत आले एक चार जण हाका मारून पाहते आला असला तर ठीक नाही तर यातलाच एखादा कवळा बघून करते <laughs> रितिक एरतिक दिसतं का पाठी मग रितिक आता येईल पहा चौथ्या गिरला येतो या ए रितिक ऋतिक चल नाहीत शिष्टीमोल्यासोबत करीन लग्न नवरदेवासाठी जोरदार डाळ्या वाजवा एवढा देखना नवरदेव भेटलाय मला आणि त्यांना सुद्धा एवढी कवळी नवरी भेटली त्यांचं भाग्य लग्नाला सुरुवात करायची बरं का या ठिकाणी माझ्या मामांचा थोडक्यात परिचय करून देते दिस इज माय माझं मामा दिस इज माझ्या नवऱ्याची मामा <laughs> <laughs> <ना देखे। laughs> दिस इज माझे मामा <ढ़ागागा> दिस इज नवर देवाचे मामा बरोबर आहे मामा परिचय करून देते मामा तुम्ही इकडे असा उजवी हे माझे मामा आहे बरे का हे सध्या राहायला अमेरिकेला असतात काय करतात मामांच्या कपड्यावर तुम्ही जाऊ नका हा मामांचा नाईटचा ड्रेस आहे मामा गडबडीत तसेच घालून आले कारण मामाचे कपडे आणि मामाचे नखरी हे मलाच माहिती आहे हे सध्या दुब अमेरिकेला राहायला असतं अमेरिकेला का नाही माझ्या मामाचा खूप मोठा बिझनेस आहे हे तिकडे मामा चपला सांगला असतात आणि हे आमच्या ह्यांचे मामा हे सध्या दुबईला असतात यांच पण दुबईला खूप मोठा बिझनेस हो ना मामा खूप मोठा बिझनेस आहे खूप म्हणजे खूप म्हणजे खूप म्हणजे खूप विचारूच नका म्हणलं नाही विचारू नका बरं सांग <laughs> हे के के <laughs> का नाही तिकडं केस अवक विकायला असत पण लग्नासाठी दोन्ही मामा उपस्थित राहिले दोन्ही मामांनी लग्नासाठी विमान बुक केलं तर पण घोटाळा असं झाला विमान पंक्चर झालं म्हणून दोन्ही मामा हेलिकॉप्टरच्या पंख्याला लटकून इथपर्यंत आले हे दोन्ही मामांचे या ठिकाणी उपस्थित त्यांनी हजर राहिली म्हणून दोन्ही मामाला धन्यवाद आणि हे आमचे हे तब्येत बघितली का यांची बर का तब्येत पाहिली का दोनदा कोरोना भारतात आलता पण तब्येत तिकडे बघून पळून गेलं माझ्या नवऱ्याला तर कोरोना झालाच नाही बरं का नवरदेवाला तो कोरोना झालाच नाही त्या कोरोनाला दोनदा नवरदेव झाला अशी <laughs> आमचे हे आणि दोन्ही मामा सर्वांचा या ठिकाणी परिचय करून दिलेला आहे आता या ठिकाणी लग्नाला सुरुवात करायची पण घोटाळा असा झालाय एवढं वराड जमलंय पण कळायला मार्ग नाही नवर रिकडचं वराड आणि नवरदेवाकडचं वराड सगळं मिक्स झालंय नवरदेवाकडचं वराड हात वर करा नवरदेवाकडचं कर वराड एक दोन अडीच साडेतीन माग आले सगळं एवढे चांगलेत मामा तुम्ही आता नवरीकडचं वराड बघा नवरीकडचं वराड हा हा पाहिलं तुम्ही तर माझी इज्जतच घालवली मला वाटलं जास्त हात उभा राहतील काय काय दोन हात उभा केला पण हात जरी दोन उभे केले तरी जेवण्याकरता एकच तात मिळणार बरं का एवढं वराड जमलं पण यातून जे हात वर करायचे राहिले होते समजायचं गिळायला आल ते पण काळजी करून काय जेवणाची सोय सुद्धा यात्रा कमिटीनं लग्नानंतर आपापल्या घरीच केलेली आहे लग्नाला सुरुवात करायची पाठीमागची अक्षदा पोहोचली काहीकडची कटेवर बसलेली अक्षदा आल्या का मागची उभा राहिलेली जर नसल्या पोहोचल्या तर कोणी चपलान दगड फेकून मारू ना आणि जरी मारल्यास फेकून तर दोन्ही मार आम्हाला घालायला कामाला येतील करायची लग्नाला सुरुवात

या ठिकाणी नाव घेण्याचा कार्यक्रम होईल बरं <laughs> का मावशी महिलांचा आवडता कार्यक्रम म्हणजे नाव घेण्याचा कार्यक्रम असतो घेते <laughs> <laughs> का मावशी देवळीत देवळी देवळीत होती खिचणी बर <bondes v> anyway <,adingayíciosMaangos> हो का देवळीत देवळी देवळीत होती खिसणी होय व तुमचं नाव काय हा काय नाव आहे तुमचं बरं झालं पाया हे मग जुळला कारण माझ्या पहिल्या पिंडावर असलंच होत घेत ऐका देवळी देवळे देवळीत होती खिसणी देवळीत देवळे देवळीत होती खिसणी आमचे दिनकरराव बसले संसला डोकं दिली डोसणी सासू बसली आईस पैस माधुरी माझी गवळ्याची मैस मावशी खरं सांगा कोणी माझ्या आईसारखं बहिणीसारखे कोणी भावासारखे वडिलासारखे म्हशीसारखे दिसते का मी म्हशीसारखे दिसते कार दादा तुझ्या रानात काय चरायला आलतील का चराय तुझा बांध कोरायला आलते खुशाला हो म्हणतो बरं दे कशी दिसते हो मी कशी दिसते शिष्टी माल कशी दिसते दिसते का ना मारुती कार दिसते का ना आमचा ट्रॅक्टर पकडा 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 तरी मला मैस म्हणतात मावशी पाठीमागची <laughs> भाऊजींना बरंच चढ भरलेला दिसतोय लांबूनच बर घेते ऐका दुसरं नाव घेते यांच्यापेक्षा भारी घेते <coughs> देवळी देवळी देवळीच होता पेडा आणखीन घेतलंच नाही तर मला पुढचं आहे सगळं <laughs> देवळी देवळी देवळीच होतात पेडा बर का मंडळी देवळी देवळी देवळीच होतात पेडा मी घवळ्याची मैस्तर आमचे दिनकरराव पकालीचा रेडा आणखी सुंदर नाव घेते देवाचं नाव घेते बरं का घेऊ का नाव घेऊन आणखीन एक घेते म्हणजे फिटून फाट होते सगळं आधी केली बारशी बरं का मावशी लांबलचक नाव घेते चांगलं पार इथूनची पार पुण्यापर्यंत आधी केली बारशी पैठण केलं गेल्या वर्षी पैठणात पाहिली नाथ मार्जांची कावड मग लागली पंढरीची आवड पंढरीत पाहिला विठ्ठल रुक्माईचा जोडा मग पहिला पालखीचा वडा पालखीच्या वड्यात नसतो ज्ञानोराबाई ज्ञानोबराईचा घोडा ज्ञानोबराईच्या घोडाला गोंगरायची हलकी मग पाहिली मुक्ताबाईची पालखी मुक्ताबाईचा पालखीला मोहत्याचा तुरा मग पाहिला गोपाळपुरा गोपाळपुरात गो पहिला जनाबाईचा खेळ मग झाली आळंदीला जायची वेळ आळंदीचा सोळा खास देव आले आसपास साधू संतांची केली सेवा मग गेले महादेवा महादेवात व्हायला बळी मग झाली जगन्नाथात जायची पाळी जगन्नाथ मध्ये घेतली माळ मग झाली घरी जायची वेळ घरी न्यायला घेतली भेळ भेळमध्ये होता लसून बर का केरबरी ओ कॅडबरी केर भेळमध्ये होता लसून आणि आमच्या ह्यांचं नाव घेते बाथरूम मध्ये बसून चला हो लग्नाला माझ्या

लग्न झालं आणि लग्न झाल्याच्या नंतर मुलगी सासरी नांदायला जाते ज्यावेळेला मुलगी सासरी नांदायला निघते ना त्यावेळी त्या मुलीला वाट लावण्याकरता त्या गावातील लहान लहान लेकरांपासून अगदी चार पाच वर्षाच्या लेकरांपासून ते ऐंशी नव्वद वर्षाच्या आजी आजोबांपर्यंत त्या मुलीला वाट लावण्याकरता सारो गाव त्या मंडपामध्ये जमत ती मुलगी आपल्या आईकडे पाहते वडिलांकडे पाहते ज्या आईनं आपल्याला नऊ महिने नऊ दिवस गर्भामध्ये वागवलं ज्या बापण आपल्याला लहानं लहानाचं